दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या ओढा गावात चोरी करणाऱ्या तीन चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केले असून त्यांच्याकडून एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. फिर्यादी राजेंद्र बाबूराव पेकळे यांच्या संजीवन दूध संकलन केंद्राच्या बाहेर ठेवलेला दुधाचा ड्रम चोरीस गेल्याची तक्रार आडगाव police ठाण्यात दाखल करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे police अधिकारी आणि अंमलदारांनी घटनास्थळी भेट दिली. या तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना तीन संशयित आरोपींबद्दल माहिती मिळाली. महिंद्रा जितो प्लस वाहन पकडले गेले आणि त्यात चोरीस गेलेल्या स्टील ड्रमचे तुकडे सापडले. आरोपींची नावे महेंद्र देवीसिंग बागुल, मनीष मदन सिंग आणि जमीर उल्ला अब्दुल्ला खान अशी आहेत. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून या तिघांकडून वाहन, ग्राइंडर मशीन आणि चोरीस गेलेल्या ड्रमचे तुकडे असा एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलाय. या कामगिरीत police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बचाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक शिवन, police हवालदार योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, नाझीम पठाण, रोहिदास लिलके, police अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी आणि police उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.